राम राम.
नमस्कार दादा.
कुठून आले तुम्ही?
आम्ही जात होतो, इकडून येणार होतो असे.
हां.
आणि हा, दोन दिवसाच्या आधी तुमचा व्हिडिओ बघितला.
बाळापूरून आले. हां. हो, रील टाकली होती मी एक.
हा, रीलवर रीलवर बघितलं, इंदुरी चिवडा खूप फेमस आहे आणि आपल्या भागात आता बरेच जण घरगुती घरी जो बनवतो आपण तो चिवडा खातात.
हां. हो हो. हो. हो हो. हो.
तर मग आम्हाला येता येता माहिती पडलं, कालच समजलं, म्हटलं जाता जाता आपण पण आता आपल्या चिवड्याची टेस्ट घेऊ आणि घरच्यांना पण आपल्या चिवड्याची टेस्ट देऊ.
हां हां. हां. घेऊन जा. बरं, कशी कशी वाटली टेस्ट?
आणि इथं आल्यावर असं वाटलं खूपच छान छान आयटम आहे. चिप्स आहे, खस्ता आहे, अं, चिवड्याचे वेगवेगळे पॅटर्न आहे, पापडी आहे, सोबतच अं, बारीक शेव आहे.
हो. हो. चे दोन्ही पण?
अं, आम्ही अळगावचे. हा, आम्ही दोघंही अळगावचे.
बरं बरं.
आम्ही बाळापूरून येणार होतो इकडून आणि ऐकलेलं होतं वाडेगावच्या आपल्या या स्पॉटवर नवीन दुकान चालू केलं आपण, त्याच्यामुळे मग.
हां हां. हो. हां.